या ठिकाणी धर्मदाय संदीप नलावडे सर, धर्मदाय संदीप नलावडे.
तुला सांगतो की आपण एवढी सगळी मेहनत केलेली आहे, पण बाकीचं जे काय वसाडं आहेत ना, त्यांची कोणाची मेहनत दिसत नाही.
काय? हा. हा. नाही दिसत.
हो, इकडं बघ, आता हा एवढा खुर्चीत बसून आहे, याला आमच्यापेक्षा मजुरी जास्त घेतोय.
हा.
फक्त मेल्याचं काम काय, बोटांवर आहे, फक्त तो बोटा हलवतोय, बरोबर आहे का नाही?
फक्त बोट हलवायची. बरं.
आरामात आहे. आम्ही इथं गरम्यानं हा थंडीन कुडकुडला आहे.
बाळा.
त्याच्यानंतर इकडचा हा लाईटवाला बघा, आहे काय जागा आहे काय, त्याची पण बोटा फक्त खालीवर हलत आहे, बरोबर आहे का नाही?
हा.
बोटांचाच कारभार आहे त्यांचा.
बरं.
त्याच्यानंतर हा ढोलकीवाला बघा, त्याचे पण दोन्ही साईडने बोटा हलत आहे. तो तिकडं साऊंडवाला बघा, नुसती बोटं फक्त फिरवतोय. मग मला सांगा, हे सगळं जण बोटं हलवत आहे, मग हा वसाडा दांड्या का हलवतोय?
हा.
तुझ्या दांड्या हलवता हलवता आमच्या दांड्या हलतील. मग याचा भरोसा नाही, काय पण हलतील.
याचा भरोसा नाही, आपली पण हलवल तो. हा.
हो, पण आता आपल्या काहीतरी करायला पाहिजे. तर कसं कोण बोलणं मराठी का मला कळत नाही.
घे घे.
हा, तर राजे महाराज आले पाहिजे. ए, राजे महाराजांना बोलवायचे.
बरं.
पट्टी कुठे घेणार आहेस? ए, मला खूप पट्टी आहे. अहो मामा, हो मामा, तुमचा भाता मी श्यामा. याला बोल काहीतरी पाठांतर केला असेल. अहो मामा, हो मामा, तुमचा भाता मी श्यामा, तुमची पोर मला देणार का? अहो सांगा मामा तुमच्या पोरी
ए
माझं लगीन लावणार का? अहो सांगा मामा तुमच्या पोरी माझं लगीन लावणार का?
अहो मामा, हो मामा, तुमचा भाचा मी श्यामा. अहो मामा, हो मामा, तुमचा भाचा मी श्यामा, तुमची पोर मला देणार का? अहो सांगा मामा तुमच्या पोरी संग ए माझं लगीन लावणार का? हाय, सांगा मामा तुमच्या पोरी संग माझं लगीन लावणार का?
महाराणी साहेबांना दरबार हजर करा. महाराणी साहेबांना दरबारात हजर करा, हजर कर.
अरे रोज आला तुझ्या घेऊन ये जा.
महाराणी साहेबांना आजार का, आजार का?
हो हो हो, येतायत ना, धीर घ्या का ना जरा.
याचा जरा धीर घ्या.
एवढा उतावळा झालाय तर.
या राणी साहेब या.
या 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 माझी वाड्यावर या आणि शान काढून जा.
राणी साहेब, तब्येत कशी काय महाराजांची?
बोला प्रधान. प्रधानजी, महाराजांची तब्येत तुम्हाला माहीतच आहे. अहो, सदान कदा आजारी असणारा माझा नवरा कधी एकदा वरती जातो याची मी वाट बघते.
राणी साहेब, एक उपाय करा, उपाय.
प्रधानजी, अहो उपाय काय करताय? शिवसेन भाऊजी त्यांच्यासाठी औषध आणायला जातात.
मग वा राणी साहेब वा, मग त्याच्यात वीज घाला.
नको हो, मी काय म्हणतो, त्याच्यात 20 घालू नका, त्याच्यात 20 घालू नका, 21 22 23 घाला.
बरोबर.
20 मध्ये नाही जमलं तर 30 पर्यंत जा, पण 20 पाहिजे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं प्रधानजी, शिवसेन भाऊजी जे औषध आणतील त्याच्यामध्ये आपण विष घालायचं. आणि वा प्रधानजी वा, आम्ही खुश आलो. प्रधानजी, म्हणजे महाराजांचा काटा काढायचा.
वा राणी साहेब वा.
प्रधानजी, माझं प्रेम आहे तुमच्यावर.
हो, आमचं पण आहे,
आमचं पण आहे. इकडं, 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 इकडं.
आमचं पण आहे.
प्रधानजी, माझं प्रेम आहे तुमच्यावर आणि या प्रेमासाठी मी एवढं करूही शकते. पण यात काही धोका?
हा?
यात काही धोका?
नाही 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 होणार धोका, कारण तुमच्याकडे मोठा भोका. इकडे जा का नाही, त्याला डबल पॅन्ट घालते. हा, त्याला मी सिंगल पॅन्टीवर आहे.
सिंगल पेटी चांगला आवाज येतो.
तर
खरं आपलं हे प्रेम आहे, प्रेम.
प्रधानजी, माझं जीवापाड प्रेम आहे तुमच्यावर, एवढं करू शकते मी. चला लागू आपण तयारी.
येतो आम्ही हरामखोरांना, परत कोणाला फितरी व्हायचं नाही.
नाही, आम्ही कशाला होता आहे? तुला सांगितलं होता डबल डबल झपाझप इंटरव्ह्यू देऊ नका.
तो कुठं लागलं?
हा, मला डबल पॅन्ट चढवायला नाही भेटत. हा, नाही भेटली म्हणजे ही सिंगल पॅन्टीवर मरताय मी.
नाही भेटले. तेव्हा गावात चांगला आला.
अरे चांगला काय आला, अरे एक फटका असा लागला ना चोलू शकत ना दाखवू शकत. हा, तुला सांगायला काय जाते?
माझं एक तुमच्याकडे महत्वाचं काम आहे.
बोला बोला.
आमच्या महाराजांची तब्येत बरी नाही आणि महाराजांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी म्हणून मी वैद्यमानकडे औषध आणायला गेलो होतो आणि हे औषध मी घेऊन आलोय.
हो हो हो.
पण हे औषध तुम्ही आमच्या वहिनी साहेबांना जाऊन द्यायचं आहे आणि वहिनी साहेबांना सांगा
हा
औषध कसं द्यायचं आणि कसं घ्यायचं ते तोपर्यंत मी शिकारीला जाऊन येतो.
ते हो शिकायला जाणार आम्हाला दोन वाटा.
हा ठीक आहे, येतोय मी.
हा या या.
ए, व्यवस्थित ठेवा.
आज बुधवार चालू झालाय, वाट भेटल म्हणजे तुझे तो टाका तो सांबारात कसा काय मला ना पाठच्या चुलीत करायला लागला.
हा मग चांगले आहेत, माझ्याच होईल आपली. पाचच्या तुम्ही का
हा का संतोष निर्मल मेला मोठा खादाड या ना काय 40-40 वडं खातो, 15 भाकऱ्या खातो, 1.5 किलो मटण खातो.
एवढा खातो तो आणि तो तेव्हाच एवढा पुढे आला त्याचा.
मग 1.5 किलो मटण खातो. मला लपून लपून शिजवायला लागतो.
बरोबर आहे.
काय हो तू टेन्शन घेऊ नको.
हा मी नाही. हा
काय मी कार्यक्रमाचा बघतो.
सावकाश हा जमाल ना तुला?
कोणाला? मला काय त्याला सांगते मला जमत नाही.
हा हो
काय जमत नाही? मी आहे.
बर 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 सावकाश सावकाश.
हा
रासेवक, रासेवक, शिवसेन भाऊजी ते आले होते,
बोला.
हो
हो आले होते.
मग त्यांनी तुमच्याजवळ काय औषध वगैरे दिलंय का?
हो दी
मग ते तुम्ही माझ्याजवळ कधी देणार?
बरोबर आहे, पण ते तुम्ही कधी घेणार?
तुम्ही देणार तेव्हा आम्ही घेणार.
बरोबर आहे, पण तुम्ही घेणार तेव्हाच आम्ही देणार.
ये ना.
तुम्ही द्या, आम्ही घेतो.
तुम्ही घ्या, आम्ही देतो.
असं कसं?
असं कसं?
काहीतरी चुकतंय तुमचं.
नाही नाही नाही, तुम्ही घेणार आम्ही देणार.
तुम्ही देणार, आम्ही घेणार. तुम्ही द्या, मी घेते.
तुम्ही घ्या आम्ही देतो.
रासेवक,
हा
हो कुठं आहे?
औषध कुठे आहे?
ए औषध कुठं आहे?
मला काय माहिती? माझ्या
बघ हात घाल. आहे
हे घ्या.
वा, मग हे कसं द्यायचं ते पण सांगितलं असेल त्यांनी, मग सांगा.
हो ते मला माहित आहे. सांगितलं कसं आहे माहिती आहे, ते औषध आहे ते आयुर्वेदिक आहे. आयुर्वेदिक असल्यामुळे त्याची देण्याची घेण्याची पद्धत ही वेगळी आहे.
बरं
त्याच्यामुळे तुम्ही प्रथमतः त्या बाटलीचं बुच्च काढा, कारण ते गच्च असतं.
का
गच्च असतं म्हणून ते बुच्च काढायचं.
बरं
त्याच्यानंतर तुम्ही प्रथमतः ह्याच्यात, मग तुम्ही त्याच्यात, मग ह्याच्यात, मग त्याच्यात, मग ह्याच्यात घ्यायचं त्याच्यात घ्यायचं, ह्याच्यात घ्यायचं त्याच्यात घ्यायचं, ह्याच्यात घ्यायचं त्याच्यात घ्यायचं, ह्याच्यात घ्यायचं त्याच्यात घ्यायचं, ह्याच्यात.
बर घेत, बर बर.
त्याच्यानंतर तुम्ही ह्याच्यात टाकायचं, मग तुम्ही त्याच्यात टाका, मग ह्याच्यात टाकायचं त्याच्यात टाकायचं, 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 असं करून ह्याच्यात टाका त्याच्यात टाका, ह्याच्यात टाका त्याच्यात टाका, ह्याच्यात टाका त्याच्यात टाका, ह्याच्यात टाका त्याच्यात टाका, ह्याच्यात टाका, तुमच्या टाका माझ्या टाका, पण कुठेतरी ह्याच्यात त्याच्यात त्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात त्याच्यात त्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात त्याच्यात त्याच्यात, अरे ह्याच्यात प्रथमतः त्या बाटलीचं बुच्च काढा.
मग ह्याच्यात टाकायचं?
त्याच्यात टाकाल तेव्हा,
मग त्याच्यात कधी टाकायचं?
ह्याच्यात टाकाल तेव्हा.
मग द्यायचं कधी?
द्यायचं कधी? तुम्ही आठवण तेव्हा द्या, असं काही नाही. तुमची मर्जी. प्रथमता त्या बाटलीत बुच्च.
बघतो बघतो काय समजलं तर.
समजलं? काय बघू नका, कारण बघण्यासारखं आमच्याकडे काही नाही.
राजसेवक.
I my sorry. प्रथमता बुच्च.
अरे तुझी कवला उडवून टाकलीस.
आवला म्हणजे तो दाढीवाला आला नाही, आपल्याला सोडून काढला नाही. मी येडी बनवलं तर काय जमला?
मग
महाराज
राजसेवक, आपली राजन जनता सुखी तरी आहे ना?
हो. नाही महाराज, नाही. आपली राज्यातली जनता सुखी नाही. मी एकट्या घामान ओला झालोय.
ठीक आहे, जा तुमच्या जाऊन बोलून घेऊन या. हे महाराज आले, प्रणाम करायचा राहिला.
काय करतोय?
प्रणाम करतोय.
कसा?
मग महाराजांच्या प्रणाम असो, आशीर्वाद असो.
हा काय केलाय?
प्रणाम केला.
आजी गावाचा प्रणाम आहे.
मग कसा करतात?
अरे प्रणाम कसा करता?
कसा?
प्रणाम माझ्याकडे बघ.
हा.
महाराजांच्या चरणी आयुष्याचा घो असो.
ए, असा प्रणाम करतात? अरे नशीब महाराज आहेत, तो कसा सोलटला ती.
हा, मला जमलं तर असं. मग अरे महाराज महाराज पण डेंजर दिसत आहे. कोण कुठलं पात्र गावतात ते आमच्या जमात होतात. काय आलं?
महाराज,
हो, असू दे.
महाराजांच्या चरणी प्रणाम असो. महाराज, आपली तब्येत कशी आहे?
माझी तब्येत साथ देत नाही. मी राजाजवळ तुमच्या सोबत आहे. ही का तलवार.
पण महाराज, तुमची तब्येत लवकरात लवकर बरी होईल म्हणून मी वैद्यभटकडे औषध घेऊन आलोय. आणि हे औषध मी तुमच्याजवळ दिलं होतं वहिनी साहेबांना द्यायला.
हो, दिलेलं आहे.
वहिनी साहेब कुठे आहेत?
वहिनी साहेब सुट्टा भासताय,
वहिनी साहेबांना बोलून घ्या.
सुट्टा सुट्टा भासताय.
भाऊजी, ते औषध मी आता तुमच्या समोरच देणार आहे.
हा,
म्हणजे अजून दिलं नाही?
आता देणार आहे.
घ्या लवकर.
प्रथमता बाटलीचा बुच्चा.
आहे लक्ष द्या.
हा बुच्चा, अरे लक्ष.
महाराज, भाऊजी, या औषधाने त्यांना बरं वाटेल ना?
पण दिलंय ना बरोबर?
भाऊजी, तुम्ही दिलेलं औषध यांनी सांगितलं तसं मी तसंच दिलंय. महाराज, महाराज,
महाराज,
महाराज, भाऊजी, काय झालं भाऊजी?
वहिनी साहेब, वहिनी साहेब, महाराज आपल्याला सोडून गेले.
नाही भाऊजी,
शिकार शिकार शिकार.
नाही.
काल मुजरेच केले रे, आज दुःख हे जाण्याने. काल मुजरेच केले रे, आज दुःख हे जाण्याने. घात आपलेच हे करती.
झाली झुंज ही नात्याने, झुंज रक्ताच्या नात्याने. झाली झुंज ही नात्याने, झुंज रक्ताच्या नात्याने.
काल मुजरेच केले रे, आज दुःख हे जाण्याने. काल मुजरेच केले रे, आज दुःख हे जाण्याने. घात आपलेच हे करती.
झाली झुंज ही नात्याने, झुंज रक्ताच्या नात्याने. झाली झुंज ही नात्याने, झुंज रक्ताच्या नात्याने. वहिनी साहेब, वहिनी साहेब, काय झालंय?
भाऊजी, भाऊजी, हा प्रश्न मीही तुम्हाला विचारू शकते. काय झालंय
अहो महाराज सोडून गेले आपल्याला.
माहिती आहे मला.
म्हणजे
म्हणजे माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे भाऊजी. तुम्ही आणलेलं औषध तुमच्या समोरच मी त्यांना पाजलं आणि एवढी वर्ष आजारी असलेला माझा नवरा एका क्षणात त्याचे प्राण गेले. याचा अर्थ
म्हणजे तुम्हाला काय बोलायचंय?
मला काय म्हणायचं आहे? याचा अर्थ भाऊजी, तुम्ही आणलेल्या औषधामध्ये तुम्ही विष घालून आणला.
अहो काय बोलताय तुम्ही हे?
जे सत्य आहे तेच बोलते.
अहो वहिनी साहेब, अहो स्वतःचा नवरा सोडून गेलाय तुम्हाला.
ते माहिती आहे माझं मला, त्याचं दुःख मलाही आहे.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? त्याच्यामध्ये विष कोणी मी घातलं?
घातलं आणि काय विचारताय?
अहो सोडा ना, माझ्या महाराजांचा घात कोणी मी केला?
तुम्हीच केला.
नाही नाही वहिनी साहेब, मी माझ्या महाराजांचा घात नाही करू शकत आणि मी माझ्या भावाचा घात नाही करू शकत.
हो केला. प्राण गेले तुमच्या भावाचे. हे राज्य होत हे ऐश्वर्यासाठी तुम्ही केलं.
अहो काय बोलता वहिनी साहेब? अहो आळ घेते तुम्ही माझ्यावरती.
आळ नाही, तुम्ही गुन्हा केला, तुम्ही अपराध केलात भाऊजी. याची शिक्षा मी तुम्हाला देणार.
ठीक आहे वहिनी साहेब, विचार करा.
विचार कसला करताय? अहो विचार करता मी करीन आणि तोही तुमचा.
अहो स्वतःचा नवरा सोडून गेलाय थोडं.
तो दाढीवाला बाबा मागून रागाला बघतो.
ठीक आहे वहिनी साहेब,
ठीक आहे नाही,
तुमचा नवरा तुम्हाला सोडून गेलाय, आमचे महाराज आम्हाला सोडून गेले, पण वहिनी साहेब तुमचा नवरा सोडून गेला दुःख तुमच्या चेहऱ्यावरती दिसत नाहीये.
ते माझं मी बघून घेईन.
ठीक आहे, आता शोध घेणार मी.
एकदा सांगितलं ना, शोध घ्यायला तुम्ही जिवंत राहिलात तर.
अहो सोडा.
राजसेवक यांनी गुन्हा केलाय.
हा बोला.
राजसेवक, आमच्या हुकुमावरून यांचा आत्ताच्या आत्ता कडेलोट करा.
हो. यायला मला वाटलं ह्यांचा आता.
वहिनी साहेब विचार करा.
दादा आम्हाला सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे. या.
चालदेवा, चालदेवा, येऊ नका.
ठीक आहे, येतोय मी परत.
वा राणी साहेब वा.
प्रधानजी, प्रधानजी, कसं वाटलं माझं नाटक?
वा राणी साहेब, अरे एका दगडात दोन पक्षी पडले.
हो, हो. दोन पक्षी पडले तर आम्हाला द्या, आम्हाला करताय ना.
हा? हे राज हे खरं आता आपण मोकलं. आज आनंद आनंद दिवस आहे राजा.
प्रधानजी, प्रधानजी, हे फक्त आणि फक्त मी तुमच्या प्रेमासाठी केलंय. माझं प्रेम आहे तुमच्यावर.
हो आमचं पण आहे, ह्यांच्यावर आहे, ह्यांच्यावर आहे.
आमचं पण आहे.
हे हराम कोणा कोणाला पितृ व्हायचं नाही.
नाही नाही या
येतो आम्ही.
राजसेवक, कोणालाही फितूर झाला तर याद राखा.
हो का आम्हाला कुठे सारा सोडून काढायचे? चौकात जा. हे इकडे या दोघांचं जमलं आहे, आपण जरा उणगच फिरतो नाही तर काय.
काय जमलाय, आपण उनके जाऊ. हं?
पण तू घाबरू नकोस ना.
हा शिवक, मला एक सांगा, मला एक तुमच्याकडून महत्वाची माहिती पाहिजे.
हा तुम्हाला कोणी सांग, तुम्हाला यायला कोणी सांगितलं? कसली?
आमचे महाराज तर आम्हाला सोडून गेले, पण वहिनी साहेबांनी आळ माझ्यावरती घेतलाय.
हो
पण मला एक सांगा, मी आणलेल्या औषधामध्ये विष कोणी घातलं?
हा बघा, आम्ही तुम्हाला सगळं सगळं सांगू, तुम्ही जर आमच्या बरोबर राहिलो तर, नाही तर आम्ही मार कोण.
हा हा तुमच्याच बरोबर आहे, पण मी आणलेल्या औषधामध्ये विष कोणी घातलं सांगा.
हा मग ठीक आहे. सांगू विष कोणी घातलं?
हा कोणी?
अहो तुमच्या वहिनी.
काय वहिनी साहेबांनी?
हा
म्हणजे मी आणलेल्या औषधामध्ये विष वहिनी साहेबांनी केलं? म्हणजे महाराजांचा घात कोणी केला?
वहिनी त्यानेच केला.
वहिनी साहेबांनी? पण त्याने असं का केलं?
का माहिती आहे?
हा
तुमच्या वहिनी आणि तो दाढीवाला बाबा या दोघांचं लपडा.
काय
लपडा
म्हणजे प्रेम आहे?
नाही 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 लपडा
अरे म्हणजे प्रेम आहे.
नाही नाही लपडा.
अरे ह्याला प्रेम म्हणतात.
याला प्रेम म्हणत नाही. प्रेम कशाला म्हणतात माहिती आहे?
हा
एखादी मुलगी आणि एखादा मुलगा या दोघांचं असतं त्याला प्रेम म्हणतात. आणि एखादी लग्न झालेली बाई, लग्न झालेला पुरुष या दोघांचं असतं त्याला लपड म्हणतात.
म्हणजे त्याला प्रेम म्हणतात.
नाही नाही, लपड.
ठीक आहे, म्हणजे वहिनी साहेबांनी एका प्रेमापोटी स्वतःच्या नवऱ्याचा घात केलाय.
त्यांनी घात केला आपण फोडणीचा भात आणि त्याच्यावरती पावट्याची रश्श्याची भाजी टाकून.
ठीक आहे, पण मी जिवंत आहे तुमच्या वहिनी साहेबांना सांगू नका.
हा,
आणि तो हरामखोर कोण दाढीवाला, त्याला तर सोडत नाही मी.
तो दाढीवाला बाबा. हा, यांच्या बरोबर राहूया आणि त्या दाढीवाल्याची दाढीच काढून टाकू.
हा त्याचं डांबच शिजवूया दाढीवाल्या बाबांचं.
कोणाचं डांब काय, त्याच्या डांब्याच्या बिया उडवतो बघ कशा त्या. हा मग मी घाबरतोय का त्याला?
काठी बघ.
रासेवक,
बिया उडाले.
बिया कुठे बियाला शेंगा उडवतो.
थांबा प्रधानजी. प्रधानजी बोला, काय बोलायचंय तुम्हाला?
राणे साहेब, एक विचारू का?
हा दोन विचार आपल्या बाबाचा काय चाललंय माझं ना.
राणे साहेब, हे राज्य फक्त माझ्या स्वाधीन करा.
तुमचा होता वाक्यात वाक्यात हसायला नको, हसायला नको.
प्रधानजी, हे राज्य मिळवण्यासाठी आपण महाराजांना मारलं, हे तर तुम्हाला मान्य आहे. हे राज्य आपलं दोघांचं आहे.
राणे साहेब, हे राज्य फक्त माझ्या स्वाधीन करा.
पण मी काय म्हणतो, तुम्हाला प्रेम करायला कोण भेटला नाही? आम्ही काय मेलेला होता तो? सूर्या तिथं वडत तळत होता, तो पण काय मेला होता? हा हा नाही, असं काय नाही, पण तुम्हाला कोण भेटलाच नाही काय?
रासेवक, रासेवक, तुम्हाला सांगते, प्रेम हे आंधळ असतं, आंधळ.
हा काय काय असतं? बरोबर आहे तुमचं म्हणणं, काही चुकीचं नाही. प्रेम हे आंधळं असतं, पण तुमचं डोळं कुठं त्याला करायचं आहे?
राणे साहेब, हे राज्य फक्त माझ्या स्वाधीन करा.
प्रधानजी, हे राज्य आपलं दोघांचंही आहे. आता ह्या राज्यात आहे तरी कोण? भाऊजींचा काटा काढला, महाराजांचा काटा काढला, आपण आता फक्त दोघंच आहोत.
नाही नाही, असं नाही, एकटा होता तो.
प्रधानजी, प्रधानजी, माझं प्रेम आहे तुमच्यावर.
राणे साहेब, तुमच्यावरती प्रेम नाही केलं, हे राज्यावरती प्रेम केलं.
प्रधानजी, तोंड सांभाळून बोला,
ए <laughs> विचार करा राणी साहेब, नाही तर
तोंड सांभाळून बोला प्रधानजी. तुमच्यासाठी मी माझ्या नवऱ्याला मारलाय, तुमच्यासाठी माझ्या भावासारख्या दिलाचा मी कडेलोट केला.
ए
लाज नाही वाटत?
विचार करा, नाही तर मरणाला मुकाल तुम्हाला.
नाही तर काय कराल?
अरे
झाला आता समजला तुम्हाला नेमका काय झाला तो? हो, मला सांगा, ह्या दाढीवाल्या बाबासाठी तुम्ही स्वतःच्या नवऱ्याला मारलं का नाही?
मारलं,
आणि आता ह्या माणसाने काय केलं?
फसवतोय मला.
नाही नाही नाही, तुम्हाला तो फसवत नाही. तुम्हाला त्यानं काय केलंय? काय केलंय? गंडवलं, गंडवलं, गंडवलं.
प्रधानजी चालते हो माझ्या राज्यातून.
विचार कर राणी सम्राटा,
प्रधानजी तुमचा कसला विचार करू?
विचार कर.
ज्या बाईने आपल्या नवऱ्याला मारलं त्या परक्या पुरुषाचा काय विचार करणार? म्हणजे राजसाहेब तुम्ही भाऊजी ना, म्हणजे तुम्ही मला तुम्ही फसवलात मला,
नाही नाही नाही, आम्ही तुम्ही सांगितलं आम्ही ह्यांचा कडेलोट केला, आम्ही ते केलं नाही आणि ते समोर तुमच्या समोर आलेले आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला काय केलं?
वहिनी साहेब,
फसवलात मला
वहिनी साहेब का केलं तुम्ही असे?
भाऊजी.
अहो या हरामखोर तुमच्यावरती प्रेम नाही केलं, या राजावरती प्रेम केलं, या गादीवरती प्रेम केलं.
भाऊजी हे मला आत्ता समजलं भाऊजी.
हा? अहो सोडा हो, स्वतःच्या नवऱ्याचा घात केला तुम्ही.
मग प्रेम नाही हो, घटस्फोट नाही काय काय समजतो यांना?
प्रेम करतायत प्रेम. ठीक आहे, तुमच्याकडे नंतर बघतो मी, बघतो या सोडत नाही या.
हा समजतो?
अरे हिंमत असेल तर चालेल.
काय नाही करून टाकीन तुम्ही. झुंज होती हा, मग मेला आता तोंड्यात भरूला गेलेला आहे.
झुंज होती. ये ये.
का काय आलाय? करून घ्यावा. घाव नाही, घाव नाही, आपली साला काढला नाहीत ना, ह्यांचं डांब शिवूया.
बघ काय घातलाय. आता ह्याचं डांब शिकूया.
प्रेम प्रेम प्रेम.
प्रेम प्रेम प्रेम. ए ह्याचा प्रेम काढ.
हा प्रेम काढूया.
हो कसा पियालाय तू टेन्शन घेऊ नको.
हा मी नाही घेत.
दारू पिण्याचे फायदे आहे, दारूचे फायदे आहे.
दारूचे फायदे काय म्हणतो?
हा दारू पियालाय, आपल्याला मोठा फायदा आहे.
हा कसं काय रे?
दारू पिण्याचे फायदे असा आहे, दारू पिणारा माणूस असतो ना त्याच्या घरात कधी चोरी होत नाही.
हा हा ते शक्य नाही.
अरे घरात चोरी होत नाही कशी काय म्हणजे मला घरात काय असेल तेव्हा ना.
कशी काय?
दुसरा फायदा असा आहे, दारू पिणारा माणूस आहे ना त्याला कधी कुत्रा चावत नाही.
हा हा हे शक्यच नाही. कुत्रा चावणार नाही कसं?
अरे नाही, दारू पिणारा कुत्रा नाही चावत.
कसं काय?
कसं काय म्हणजे दारू पिणारा चालतो कसा?
कसा?
असा चालायला लागला कुत्रा त्याचा धरील काय? तिसरा फायदा, दारू पिणारा माणूस आहे कधी म्हातारा होत नाही.
हा हा हे शक्य नाही. म्हातारा होत नाही
अरे नाही होत, याला जगत द्यावा ना.
कसं काय?
चौथा फायदा, दारू पिणाऱ्या माणसाला कुणी पण किती पण सोडा त्याला अजिबात समजत नाही.
बरं. हा हा जोडा अजिबात नाही.
दारू उतरल्यानंतर सोडणाराच विचारतो, मला कोणतरी सोडला नाही.
बरोबर.
चार नंबर आपण घ्यायचा, तुम उसको उठवणे का मैं उसको गंडवणे का.
हा मैं उसको उठवणे का?
हा आणि मी सोडता त्याला उचल.
ठीक. हा हो काय?
हा बोलव
ये
जरा जवळ घे, जवळ घे.
ये माझ्या माईक
आम्हाला सोडले, आम्हाला सोडले.
जाऊ काय त्याला काय पडलाय तो?
राणी साहेब नजर कर, राणी साहेब नजर कर.
ए,
मला वाटलं राणी साहेब येणार.
ए, थांबा, ए. अरे थांबा, ए.
हा ए आपण नाही, ए, आपण नाही.
हा ग्लास हा ग्लास, अरे हा ग्लास उचल, हा ग्लास तुझ्या वाटलं काढला जेव्हा पायाखाली आला तेव्हा लागला असता त्याला.
काय मग असं सांग ना.
मला वाटलं राणी साहेब येणार.
प्रधानजी, तुम्हाला एकदा सांगितलंय तर थांबायचं नाही. चाल देवा माझ्या राज्यातून, नाही
अजून बोला, राज्य फक्त माझ्या स्वाधीन करा, विचार करा नाही तर.
तर तुमचाही काटा काढायला मी कमी नाहीये. प्रधानजी, तुम्हाला परत एकदा आठवण करून देते, माझ्या नवऱ्याचा काटा काढलाय, माझ्या दिराचा काढायचा प्रयत्न केला.
सोडा, कसला धीर दाखवताय तुम्ही? लाज वाटते तुम्हाला बोलायला? हा, प्रेम करतात प्रेम. आवाज सांगितलं ना या हरामखोर तुमच्यावर प्रेम नाही केला म्हणून, आणि माझा तुम्ही कडवट करायला सांगितलं.
काही नाटक करतात. मग लोकांची नाटकं करतात ही सांगितलं.
हा, आवाज स्वतःच्या संसाराची वाट लावली तुम्ही.
भाऊजी, भाऊजी क्षमा करा मला.
आवाज सोडा, क्षमा मागताय.
भाऊजी,
हा, घेऊन जा ना.
हा ए, त्यांना पाटच्या पडवीत तरी भाकऱ्या भाजू दे,
हा अरे सुट्टा नको भाजू रे.
सुट्टा नाही आज कोणी भाजू दे.
हे राज्य आणि हे पूर्ण गादी मी परत मिळवणार.
ए माझ्या मार्गात येऊन
हा मग
हा, सोड.
बारा. ए.
माऊली गुरु माऊली अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची.